अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. सुरुवातीलाच बघा तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे देता येतील. बघा, गुरुचरित्र पारायण करत असतील तर मग मार्गशीर्षच्या पूजेची मांडणी करायची का, तर दोन दोन कलश मांडणी करायची का? तर हो बघा, आपल्याला गुरुवारच्या पू जशी काही मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची मांडणी तुम्ही करत आहात, सेवा करत आहात, तशीच सेवा तुम्हाला करायची आहे आणि तशीच ती कंटिन्यू चालू ठेवायची आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही घरामध्ये करत असाल, मंदिरामध्ये, मठामध्ये करत असाल तर त्याच पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. यामध्ये कुठलाही तो बदल करण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्यांचे स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण चालू आहेत, ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहेत, त्यांनीची बघा ज थोडीशी कसरत असणार आहे त्यांच्यासाठी, कारण ह्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पण सेवा करायची आहे, गुरुचरित्राचे पारायण देखील करायचे आहे आणि दोनदा स्वामी चरित्र सारामृताचं पठण देखील करायचं आहे. लक्षात ठेवा की बघा, ज्यांना गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचे दोनदा पठण करणे शक्य होत नाही त्यांनी एकदाच केलं तरी देखील चालू शकतं आणि नंतर एक दिवस तुम्ही ज्यादाच दुसऱ्या दिवशी एकदा पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग नंतर कुठल्याही दिवशी तुम्ही दोन वेळा पठण केलं तरी देखील चालेल. कारण जर सगळंच एका दिवशी करायला गेलं तर आपली खूप दगदग होते. बघा, सध्याच्या परिस्थितीवरून तर मग आपली फार फार धावपळ होते, आपण नोकरी वगैरे करत असतो, लहान मुलं वगैरे असतात त्यामुळे. आणि बघा, ज्यांचे जे दोन उपवास असतील त्यांनी दोनदा शक्य असेल तर ठीक आहे, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने हे तुम्ही करू शकता आणि नसेल तर मग तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही नेहमी ज्या पद्धतीने करता, म्हणजे एकच जरी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग बघा, एखाद्या रविवारी किंवा रविवारी तर शक्य नसेल झालं तर मग सोमवारी, मंगळवारी देखील तुम्ही ते एखादं जे तुमचं वाचायचं शिल्लक राहिलं असेल ना तर ते तुम्ही कंटिन्यू वाचू शकता. तर बघा, हा झाला सगळ्यात अगोदर आपला गुरुवारची सेवा आणि महालक्ष्मीची पूजा या संदर्भातला हे. तर बघा, आता बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि ज्या पद्धतीने आपण पूजेची मांडणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. ज्या सेवा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत त्या तशाच तुम्हाला चालू ठेवायच्या आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ह्या सेवा करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारच्या सेवेचं कुठलंही बंधन नाही. बघा, अगदी आपण बारा ते साडेबारामध्ये दत्त महाराजांची सेवा करू शकत नाही, पण भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची सेवा जी आहे तर ती करू शकतो. फक्त दत्तसेवा किंवा स्वामींची सेवा, श्री श्रीपाद श्री वल्लभ गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये करू शकत नाही. अगदी पा किंवा मग पाऊण तास तुम्ही हे काहीच करू शकत नाही, कारण हा जो काळ आहे तर तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे मग आपण आता मा माता लक्ष्मीची सेवा करायला आपल्याला काही अडचण नाही. भगवान श्री हरी विष्णूंची सेवा क आपण करू शकतो. बघा, बऱ्याच लोकांनी ना चुकीची देखील माहिती या ठिकाणी पसरवलेली आहे. पण मग ऐकण्याच्या अगोदर किंवा सेवा करण्याच्या अगोदर ही एक माहिती लक्षात घ्या की हा एक नियम आहे. बाकी बघा, स्वामी महाराजांची सेवा किंवा दत्त महाराजांची सेवा करत असाल ना तेव्हा बारा ते साडेबारा हा काळ सोडून तुम्हाला सेवा जो आहे ना तर तो करायचा आहे. तुम्ही कुठल्याही देवाची सेवा नियम वगैरे करू शकता, फक्त दत्त महाराजांची सेवा जी आहे ना तर ते तुम्हाला ह्या वेळेमध्ये करायचं नाही आहे. बघा, ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगितलं, महालक्ष्मी अष्टकम, कुमकुमार्चन देखील अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर आवर्जून करायची असते. दररोज नाही करणे शक्य तर मग तुम्ही गुरुवारी नक्कीच करायची असते. बऱ्याच महिला कुंचनची सुद्धा सेवा करत असतात. बघा, प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या जे काही कुठले घरामध्ये देव आहेत, इष्टदेव आहेत, आराध्य दैवत आहेत, त्यांची तुम्ही अगदी मनोभावाने सेवा करत असता, उपासना करत असता. पण या मार्गशीर्ष गुरुवारच्या अगदी दुसऱ्या गुरुवारी ज्यांना बघा शक्य होत नाही त्यांनी तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी देखील ही सेवा केली तरी देखील चालेल. तुम्हाला काय करायचं आहे की माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला लवंगा बघा अतिशय प्रिय आहेत. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण घटाला ज्या न नऊ माळा अर्पण करत असतो त्याच्यामधील एक लवंगाची माळ देखील असते. जेव्हा आपण कुमकुमार्चन करत असतो तेव्हा देखील बघा आपण लवंगाचं सुद्धा अर्चन करत असतो. म्हणजेच काय तर देवींच्या ज्या काही प्रिय वस्तू आहेत त्यांनी देवीचा मंत्र जप करून देवीला त्यांचं अर्चन करणं, ती गोष्ट त्यांना देवीला अर्पण करणे. तुम्हाला काय करायचं आहे की गुरुवारी अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. अकरा लवंगा तुम्हाला घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, फुल असलेल्याच लवंगा घ्यायच्या आहेत. आणि लवंगाच्या वरती बघा जे मी म्हटलं फुल, ते फुल असले अशाच लवंगा तुम्हाला वापरायच्या आहे. बघा स संपूर्ण लवंग, अखंड लवंगा या उपायासाठी घ्यायचे आहेत. अकरा लवंग घ्यायचे आहेत, अखंड लवंगा तुम्हाला घ्यायचे आहेत. ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक लवंग घ्यायची आणि आता सम बघा पूजेची मांडणी केलेलीच असणार आहे. अर्थात मांडणी केल्यावरच आपण ही जी कुठलीही सेवा जी असते तर ती आपण करत असतो. बघा सकाळी केली तरी देखील चालेल. तर बघा ज्यांना सेवा करायला सेवा करताना आपल्याला काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्हाला अकरा लवंगा काढून घ्यायच्या आहेत आणि एक लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये उचलून घ्यायची आहे आणि तुम्हाला एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे बघा आठ ओवींचं आहे आणि त्याच्यानंतर फलश्रुती आहे. तुम्ही सगळं जरी म्हटलं तरी देखील चालेल, तुम्ही सुरुवातीच्या आठ ओवी ओवी म्हटला तरी देखील चालू शकतं किंवा मग तुम्ही जसं अगोदर करता त्या पद्धतीने म्हटलं तरी देखील चालेल. महालक्ष्मी अष्टकम हे महालक्ष्मीचं जे आपल्या व्रताची पुस्तिका आहे त्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे. एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचे. ती लवंग बाजूला ठेवायची म्हणून झाल्यानंतर आणि दुसरी लवंग घ्यायची आणि दुसरी लवंग घेऊन सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. पुन्हा ती बाजूला ठेवायची, तिसरी लवंग घ्यायची आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. असं तुम्हाला अकरा लवंग अकरा वेळा हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक लवंग घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं जे पठण आहे तर ते अकरा वेळा तुम्हाला करायचं आहे.
महालक्ष्मी अष्टकमचं पठण झाल्यानंतर बघा सगळ्याच लवंगा हातात घेऊन तुम्हाला करायचं का किंवा नाही केलं तर चालेल का असं देखील लोकांना प्रश्न पडेल. पण असं करायचं नाही आहे. बघा, प्रत्येक लवंगाला ना त्याचा मान जो आहे ना तर तो दिला गेलाच पाहिजे. म्हणून एक लवंग घ्यायची आणि अकरा वेळा म्हणजे एक एक लवंगा घेऊन तुम्हाला एक एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत ना त्या लवंगा एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायच्या आहेत. आणि बघा, ह्या तुम्हाला लाल कपड्यामध्येच गुंडाळून ठेवायचे आहेत. आणि संपूर्ण महिनाभर आहे ना ह्या ज्या गुंडाळलेल्या लवंगा आहेत ते मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुम्हाला त्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्या पोटलीला रोज तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे. देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुम्ही ते तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुमचं कपाट आहे, अर्थातच बघा जे आप पैसे वगैरे आपण ठेवतो त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आणि आता बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना होईपर्यंत तुम्हाला जसं मी सांगितलं तसं ते तुम्हाला ज्या ठिकाणी ते ठेवून दिलेले देवघर किंवा तुमची तिजोरीची जागा तिथे ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्हाला त्या सर्व लवंगा ज्या आहेत ना तर त्या काढायच्या आहेत आणि त्या खायच्या आहेत. बघा, लवंग खाणंसुद्धा बघा लवंग खाण्यामागे सुद्धा एक वैज्ञानिक कारण आहे, ते आपल्या शरीरासाठी देखील खूप चांगलं आहे. बघा, आणि त्या ज्या लवंग आहेत त्या तुम्हाला दुसऱ्यांना द्यायच्या नाही. त्या अकरा लवंग ज्या आहेत ना तर ते तुम्ही घरातील प्रत्येकजण जे आहे ना ते खाऊ शकता. बघा, लवंग खाणे जे आहे ना ते आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं, कारण आता सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे लवंग हा एक गरमीची वस्तू आहे, त्यामुळे लवंग जरी खाल्लं तर आपल्या शरीरासाठी देखील ती खूप चांगली गोष्ट ठरू शकते. रोज एकेका लवंग आपण खाऊ शकतो, चहामध्ये टाकून खाऊ शकतो. फक्त तुम्हाला मसाल्याचे म्हणजे तिखट पदार्थ वगैरे जे बनवाल ना त्याच्यामध्ये तुम्हाला या लवंगाचा वापर जे आहे तर तो करायचा नाही. तुम्ही शिऱ्यामध्ये ब टाकू शकता, चहामध्ये टाकू शकता. जर कोणी खाणार नसेल तर मग तुम्ही रोज एक एक लवंग घ्यायचा आहे, लवंग ती चघळायची आणि त्याचा जो चो चोथा असतो लवंग चघळून झाल्यानंतर तो जो काही शिल्लक राहतो ना तो तुम्ही टाकून देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला त्या ज्या लवंग आहेत ना तर त्या तुम्हाला खायच्या आहेत. महालक्ष्मी अष्टकम बघा, ज्या ज्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं जातं ना त्या घरामध्ये सं मधील संपूर्ण दरिद्री निघून जाते, नकारात्मकता निघून जाते, त्या घरामध्ये सुख शांती समाधान राहतं. म्हणजेच काय तर बघा, त्या घरामध्ये पैसा म्हणजे फक्त लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही. बघा, लक्ष्मी ही जी आहे ना तर ती आठ प्रकारची असते. त्याच्यामध्ये धन्यलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी ह्या ज्या काही आहेत ना ह्या आठ लक्ष्मी आहेत, ह्या स्थिर राहिल्या पाहिजेत. आणि आपल्या घरामध्ये खूप पैसा यावा या उद्देशाने बघा एकदम आपल्याला करोडो रुपये येतील आणि मग देवाने आपल्याकडे पाहू पण नाही असं कुणालाही वाटणार नाही. माझ्या घरामधील जी काही आलेली लक्ष्मी आहे ती निरंतर चिरकाल टिकून राहावी. बघा, बरेच असे उदाहरण असतात की बघा रोज रोज असं आपल्याला ऐकायला पाहायला देखील मिळत असतं की बघा आमच्याकडे अमुक गा गाड्या होत्या, अमुक पैसा होता आणि आमचं स्वतःचं घर होतं, ते आम्हाला विकायची वेळ आली, आम्हाला पैशांच्या अडचणी यायला लागल्या, आणि त्यानंतर मग आम्ही भाड्याच्या घरामध्ये गेलो. असे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम वगैरे येत असतात.
बघा, जेव्हा आपल्याकडे लक्ष्मी येते ना तेव्हा आपल्याला देवी लक्ष्मीसह नेहमी झुकून राहायचं असतं, कारण लक्ष्मी जी आहे तर आज असते तर उद्या नाही. बघा, ज्या ठिकाणी मांस मांसाहार केला जातो त्या ठिकाणी घरामधून माता लक्ष्मीनं निघून जाते. म्हणून बघा, घरामध्ये तो देवीला तुम्हाला लक्ष्मीला प्रार्थना करायची, माझ्या घरामध्ये तू आलेली आहेस, तू चिरकाळ माझ्या घरामध्ये स्थिर राहा, माझ्या घरातील प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अखंड लक्ष्मी प्राप्ती माझ्या घरामध्ये होऊ दे, म्हणून या आपल्या सेवा आपल्याला करायच्या असतात. तुमच्यासुद्धा बघा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अशी लोकं तुम्ही पाहत असाल की बघा पैसा आला की मग त्यांचं सगळंच बदललेलं असतं आणि कुठेतरी वाटत असतं की ह्या गोष्टींचं आहे ना आपण नाही केलं तरी देखील चालेल. लक्ष्मी नेहमी बघा, जी काही लक्ष्मी असेल तिच्यासमोर आपल्याला नेहमीच झुकतं माप घ्यावं लागतं आणि लक्ष्मीला आपल्याला म्हणायचं असतं, तू माझ्या घरी चिर चिरकाळ निरंतर वास कर. तसेच ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान सन्मान केला जातो, सुनेला मानपान दिला जातो, त्या घरामधून आहे ना माता लक्ष्मी कधीही पाळा काढता पाय जो आहे तर तो घेवायचे घ्यायचे घेत नाही. तर ह्या ज्या सेवा आहेत ना ह्या तुम्हाला आवर्जून करायच्या असतात. त्याचबरोबर बघा तुम्हाला काय करायचे की सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण नाही झालं तरीसुद्धा चालेल, पण मग ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही जी काही रोज आपण कलशाची स्थापना करत असतो ना त्या कलशाच्या स्थापनेसमोर सुद्धा आपण अगदी तीन लवंगा ठेवल्या तरी देखील चालतं. तीन, अकरा, एकवीस, एक असं जरी लवंगा ठेवल्या तरी सुद्धा चालेल. आणि मग तुम्हाला एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा महालक्ष्मीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही हे मंत्र जे आहे तर तो म्हणू शकता. महालक्ष्मीचा जो श्री हा जो बीज मंत्र आहे ना तो श्री महालक्ष्मीचा बीज मंत्र बघा सगळ्यांनाच माहिती आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणा किंवा मग तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, एक वेळा एक लवंग म्हणून तुम्ही किंवा एक वेळा म्हणून जरी तुम्ही लवंग अर्पण केली कलशाच्या शेजारी लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा मग तुम्ही तुमच्याकडे फोटो असेल तिथे जरी तुम्ही अर्पण केलं तरी देखील चालेल. किंवा ज्यांच्याकडे बघा मूर्ती नसते ते सुपारी म्हणून सुद्धा देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुपारी देखील स्थापन करतात, त्याला देखील तुम्ही लवंग जे आहे ना तर तो अर्पण करू शकता. ज्यावेळेस देवांना तुम्ही अर्पण कराल ना, देठाकडचा जो भाग आहे तो देवाकडे असावा, म्हणजेच माता लक्ष्मीकडे असावा आणि ह्या मंत्राचा जप तुम्हाला नक्कीच करायचा आहे. बघा, जर तुम्ही श्री श्रीयंत्र असेल किंवा देवीचा मन मूर्ती असेल, फोटो असेल, सुपारी असेल, त्याच्यावरती तुम्हाला अगदी मनोभावेना पूजा करत असा श्रीयंत्राला किंवा त्या सुपारीला सुद्धा तुम्ही एक एक लवंगा ज्या आहेत ना तर त्या एक अकरा, एकावन्न, एकवीस, पाच, सात, एक अशा लवंगासुद्धा आहे ना त्या आपल्याला अर्पण करायच्यात. आणि त्याच्यानंतर मग हे ज्या लवंगा असतात ना त्या दुस आपल्याला नंतर खायचे असतात. त्यामुळे आता येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी ही अकरा लवंगाची प्रभावी सेवा जी आहे ना तर ती तुम्ही नक्की करा. या सेवेनं माता लक्ष्मीचा आपल्यावरती अखंड प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती राहील. अखंड माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर नांदेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका न नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.